मंगळवारी सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आणि सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी घोषित कलि ज्यांना उपोषणाला बसायचे आहे तेच बसतील कोणावरही दबाव नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय घरच्यांचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसू नये तारीख जाहीर झाल्यानंतर राज्यातील सर्व मराठे अंतरवालीत येतील आणि आंदोलनात सहभागी होतील हिवाळी अधिवेशनात आरक्षणाचे सर्व प्रश्न निकाली काढतील असं वाटतंय आमच्या सर्व मागण्या सरकारने पूर्ण करा अन्यथा आम्ही आंदोलनासाठी सज्ज आहोत असाही इशारा जरांगे यांनी दिलाय उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार अंतरवाली या ठिकाणाच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलंय ते पुन्हा सुरु करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार ज्यांना स्वतः मनानं बसायचं स्वतःच्या मनानं हास्यच बसणार आहेत कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाही आहे कोणावरतीच मग ज्याला स्वतःच्या मनाने बसायचं आहे घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही इथं येऊन ये तुम्ही आमरण उपोषण न करता नसते बसले तरी चालतं ज्यांना सहन आहे त्यांनीच करायचे या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल पण नाही कुणी बसलं तरी मी बसणार आहे कारण काही काहींना नाही कुणी बसल्याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत नाही उपशी होऊ शकत कोणी उद्या तारीख होईल डिक्लेअर आज जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग येण्याची बुकच काय जगाच्या पाठीवर असा अमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसून येऊ शकतं परंतु सगळीच काळजी करायला लागते सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो मुंबई असो कोकण असो विदर्भ असो खानदेश असो मराठवाडा असो घराघरातून मराठी बसतील पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागल की काही सहन होत नाही काहीला होत आहे काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते त्याच्यामुळं बंधन नको असं मी आता ठरवलं की बंधन नको तुम्हाला मनाने बसायचं तर बसा म्हणतील असं वाटतंय की या अधिवेशनात सगळे प्रश्न निकाली काढतील आणि सरकारला पण विनंती माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होत आहे या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचं कारण ओबीसीत आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत काय नाही तीन गॅजेट आहेत ते गॅजेट पण लागू करावेत सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले आहेत तेही करावं शिंदे समिती मान्य जस्टिस शिंदेसाहेबाची समिती तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्षही सुरू करावेत या सगळ्या ज्या आमच्या आठ नऊ दहा मागण्या आहेत सगळे स्वयंच्या अंमलबाजावणी पण आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आणि मराठा एक आहे तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्यात अंमलबजावणी सह सर, सरकारनं अशी आम्हाला आशापणे अपेक्षापणे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं ही सरकारला आमच्याकडून विनंती आता म्हणलेतच ना ते इथून पाठीभांगा सुद्धा खोक वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने कधी विरोध करत नाहीत काय विषय नाही आमचा फुल सपोर्ट आहे आता अधिवेशनात दिसेल ना करतील ना ते आणि त्यांनी करायला पाहिजे आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा अशा मराठा समाजाला आहे की ते करतील नाही केलं आम्ही सज्ज आहेत उद्या तारीख डिक्लेअर करणारे लगेच सामूहिक उपोषणाचे आम्ही सज्ज आहेत